किती सुंदर स्पीकर आहे अहो. इथलाच आहे का?
परांडा परांडा.
बर, असू द्या. हा, कमी पैसे देऊन लावी जावा, मला तेवढं ज्यादा देत जावा. का स्पीकरवाल्याला माझी विनंती आहे, तुम्हाला पैसा मिळेल, लोक मिळतील, संत मिळणार नाही. रोज एक नवा कीर्तनकार, नवा प्रवचनकार, रोज नवीन भजनी मंडळ. हे जे दर्शन आहे जीवनात 358 दिवस ना तुम्ही काही बी करा, पण एवढं 7 दिवस ह्यांना द्या, संताचं दर्शन होईल. हा, संताचं दर्शन झालं तुमचा उद्धार होईल. नाही तर गावगाव स्पीकर जे लय विचित्र अहो. भक्ती कुठे बी नाही आप्पा, भक्ती आहे तिथे आहे. भक्ती कुठे जन्माला आली? गुजरातमध्ये. भक्ती राहिली कुठं? कर्नाटकमध्ये. वाढली कुठं? महाराष्ट्रात. कानडा उठलू कर्नाटक तेने मज लाभी लावे. माझा पांडुरंग परमात्मा हा महाराष्ट्रात का राहिला? महाराष्ट्रातली माणसं पवित्र आहेत. एखादा अडाणी येडपट असत. आम्ही एकदा कोथिंबीर घेतली तर त्या कोथिंबीरीला दारूचा वास होता. त्याला म्हणलं, ये इकडे, ही तुझी पिंडी धरण 10 रुपये माझं दी. ते म्हणला का आला का? म्हणलं कोथिंबीरीला दारूचा वास आहे, मी वारकरी आहे म्हणलं, नाही तर दुसरी दे. नाही नाही म्हणलं, सगळ्या टोपल्यावर 2 बाटल्या फवारल्या त्या. आला आगावच काहीतरी. नाही कोथिंबीरवर दारू का फवारलीच? तर म्हणलं टवटवीत राहती. मी म्हणलं पियाणारी का मराय टेकली ती म्हणले. नाही, पवित्र ती पवित्र. ब्राह्मण उपाशी तडफडून मरेल पण कोणाच्यात बी जेवणार नाही. ब्राह्मण इस्टेट टिकीट पण तूप ओतूनच खाई. लक्षात आहे. तसं आम्ही वारकऱ्यांनी स्वाभिमान. भारतातलं एक माणूस अमेरिकेत गेलं, लागलं फिराय पेटत माणसं का फिंच. एका दुकानदारानं राम राम म्हणलं, राम राम म्हणलं, वळलं दुकानात, राम राम कुठला रे म्हणला तू? ते म्हणला मी महाराष्ट्रातला आहे. बरं. मग त्याने विचारलं मामा कुठला? ते म्हणलं मी बी महाराष्ट्रातला आहे. म्हणलं काय विकतो? ते म्हणलं अत्तराच्या बाटल्या, सुगंध, हा सेंट विकतो म्हणला. बर, केवढ्याला बाटली आहे रे म्हणला? ते म्हणला 50,000पासून 1.5 लाखापर्यंत.
मग म्हणला 1.5 लाखाचीच दे. किती दे? 1.5 लाखाची दे. 1.5 लाखाची बाटली घेतली, त्याचं ढक्कन काढलं बुचन आणि तेवढा अत्तर हातावर ओतलं आणि मिशाला लावलं. दुकानदार हादरलंच. हौशी माणसं पुष्कळ बघितली, पण एकदाच 1.5 लाखाचा अत्तर मिशाला लावलं. ते म्हणला मामा मिशात काय एवढं? ते म्हणला महाराष्ट्रात शिवाजी होऊन गेला, त्याच्या नावानं राखलेल्या मिशा त्या म्हणला. दुकानदार पुन्हा हादरलं. ते म्हणला मामा मिशातली 4 केस देता का? ते म्हणला 1.5 लाख रुपयाला एक आहे. 4 केस उपसून दिली, 6 लाख घेतलं, पटक्यात बांधलं, आलं भारतात निघून. जया परमार्थाची चाडो, जया
परमार्थाचे चाड, जया परमार्थाचे चाड, जया परमार्थाचे चाड.
तेने सांडावेली गाड, सांडावेली गाड,
तेने सांडावे गाड, तेने सांडावे गाड.
तरुणी भजनाची चाड, भजनाची चाड,
तरुणी भजनाचे चाड, तरुणी भजनाचे चाड.
नित्य नेमा आधारे, मांडी मांडी परते टाकी, मांडी परते टाकी, सांडी मांडी परते टाकी, सांडी मांडी परते टाकी.
सांडी मांडी परते टाकी, सांडी मांडी परते टाकी, सांडी मांडी परते टाकी, सांडी मांडी परते टाकी.
या परमार्थाची चाडो तेने सांडावेली गाडो, धरुणी भोजनाची चाडो नित्य नेमा आदरे. महिला मंडळी पोळ्या करताना चौकी अभंग म्हणी जावा. किती गोड आहे. आम्हाला इथं गाठ असल्यामुळं गोड गाता येत नाही, तुम्हाला कंठाला गाठ नाही. गावं महिला मंडळीनं, नवरा सांभाळावा बायकोन, कळलं का? सगळ्याच्या शर्टाला डाव्या बाजूला किस्सा येतो बघा.
डाव्या बाजूलाच का? आता सुद्धा बघा, त्याचं कारण आहे डाव्या बाजूला आपलं हृदय आहे. बायको डाव्याच बाजूला का सांभाळायची? आई मेल्यानंतर काळीज सांभाळणारी आपली मंडळी आहे. भाऊ मरू द्या, बाप मरू द्या, सगळी मरू द्या, शेवटपर्यंत बायको असावी. एक घरात बायको असावी, खिशात पैसे असावं आणि उतार्यावर जमीन असावी. बघा, ज्याला जमीन आहे, माझी विनंती आहे तुम्हाला, एक गुंठा सुद्धा जमीन विकू नका. बघा, शेतीला पुन्हा दिवस चांगले येणार आहे, तर त्यात काय वाद नाही. आणि म्हणून करता जीवनामध्ये चिंतन करावं. हो, चिंतन अभ्यासानं करावं. आमच्यात एक शेतकरी होता, त्याला 2 एकर जमीन होती. मका इतकी सुंदर लावली होती, मधल्या पावसाच्या गडबडीनं त्या मकावर पडली लष्कर आळी. मला म्हणला, बुवा तुम्हाला शेतातलं काय कळतंय का? मी म्हणलं कीर्तनातलं काय कळत नाही, शेतातलं कवा कळावं? नाही हो म्हणला, 2 एकर मका मस्त आली आहे, कणसं बी आणि पानं बी कुरतडायला लागली आहे. मग मी म्हणलं 10 किलो काळा गुळ आण, त्याची गुळवणी कर आणि संध्याकाळी 6 वाजता मकत तांब्यानं वत बुडाला. 2 एकर ऊस आहे की नाही? आता कीर्तनात जी गुळ असतो ती तांबडा किंवा पिवळा, काळा गुळ कुठं वापरते ती मला माहित नाही, आहे की नाही? काळ्या गुळाची गुळवणी 2 बॅरल 10 किलो गुळाची गुळवणी सगळ्या याच्यात. रात्री 1-1:30ला काळं मुंगळं जे झालं कुठं मकत दहर आली की वड, त्याच्यासाठी सप्ताह आहे. गावात गावात अशा लष्करी आळ्या लय आहेत त्या. माणसात माणूस ठेवून नाही, सोसायटीचं निवडणूक नीट झाली नाही, ग्रामपंचायतीच्या त्या आळ्या मारायसाठी तुमचं आमचं भजन पाहिजे. There is a change in our mind. मानसिक विचार बदला.